आज मी तुमच्यासोबत मटारच्या पॅटीची रेसिपी शेअर करणार आहे, जी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. बाहेरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे हे पॅटीस बनतात आणि सोबतच आपण हे पॅटीस खाण्यासाठी बनवणार आहोत एक डीप, ज्यामुळे या पॅटीची टेस्ट अजूनच डबल होणार आहे. तर नक्की बनवून बघा. आता मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात मटार आहेत, त्यामुळे हे पटकन पॅटीस तुम्ही एकदा बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि हे डीप तर एकदम अप्रतिम लागतं यासोबत. तर सर्वात आधी बघा, मी इथे अर्धा कप मटार घेतलेले आहेत. फ्रेश मटार मार्केटमध्ये भरपूर मिळत आहेत, त्यामुळे फ्रेश मटारचाच वापर करायचा आहे. आता हे मटार मी धुवून घेतलेले आहेत आणि गॅसवरती एका पॅनमध्ये मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. जसं पाणी चांगलं उकळेल ना, त्यामध्ये हे मटार घालून फक्त 2-3 मिनटं आपल्याला हे उकळून घ्यायचे, जास्त नाही, एकदम सॉफ्ट असे करायचे नाहीत आपल्याला. थोडंसं ना 50%च आपल्याला शिजवायचे आहेत. त्या 2 मिनटामध्ये हे मटार चांगले असे शिजले जातात, पटकन उकळी येते कारण पाणी गरम असतं ना. थंड पाण्यात घालू नका, चांगलं पाण्याला गरम उकळी यायच्या टायमाला यामध्ये मटार घाला, म्हणजे मटार पटकन शिजले जातात. आता हे मटार आपण चेक करूया. तर बघू शकता थोडे सॉफ्ट झालेले आहेत, पटकन तुटला म्हणजे मटार आपले जेवढे आपल्याला पाहिजे होते 50% तेवढे शिजलेले आहेत. तर गॅस बंद करून यामधलं पूर्ण पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. पाण्याचा अंश अजिबात नको, त्यामुळे याला मी थोडा वेळ चाळणीवरती ठेवते. तोपर्यंत आपण पुढे काय करायचं पाहूया. पॅनमध्ये मी इथे 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल जसं गरम होईल ना, तर यामध्ये आपण घालणार आहोत 5-6 लसणाच्या पाकळ्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. थोडा लसूण जास्त घाला किंवा किसून घालायचं असेल तरी घालू शकता. 2 हिरव्या मिरच्या, छोट्या हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आता तिखट तुम्हाला किती हवं आहे त्यानुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. जर मोठी मिरची असेल तर एक घेतला तरी चालेल, हे छोट्या मिरच्या होत्या त्यामुळे मी 2 घेतलेल्या आहेत. लसूण आणि मिरची थोडा वेळ आपण परतून घेऊया आणि त्यानंतर यामध्ये घालणार आहोत एक मध्यम आकाराचा कांदाही बारीक चिरून घेतलेला आहे. भाज्या लक्षात ठेवा, अशा लांबट वगैरे कापायच्या नाही, एकदम बारीक चिरून घ्यायच्या, म्हणजे काय होतं त्या पॅटीच्या मिश्रणामध्ये चांगले व्यवस्थित मिक्स होतात. आता इथे तुम्ही कच्चंही वापरू शकता, पण असं थोडंसं हलकंसं फ्राय करून घेतल्यामुळे काय होतं पॅटीची टेस्ट वाढते, त्यामुळे मी हे थोडंसं हलकंसं भाजून घेते. तर बघू शकता कांदाही थोडासा हलकासा कलर चेंज झालेला आहे, इतपतच आपल्याला हवा आहे. आता हे मटार जे आपण उकडून घेतले होते ते घालून घ्यायचे आहेत. आता हे मटार आपल्याला थोडेसे स्मॅश करून घ्यायचे, तर चमच्याच्या साहाय्याने किंवा मग स्मॅशरच्या साहाय्याने तुम्ही स्मॅश करू शकता. तर स्पॅच्युलाने थोडे होत नाही आहेत, कारण थोडेसे 50%च आपण शिजवलेले आहेत ना. जर तुम्ही जास्त शिजवलात ना मटार तर मग ती टेस्ट येणार नाही पॅटीसला जे आपल्याला हवी आहे. तर थोडंसं क्रंच असला पाहिजे त्यासाठी. तर आता इथे मी आज पावभाजी स्मॅशरने हे मटार जे आहेत थोडे हलके स्मॅश करून घेते.
किंवा तुम्ही चॉपरमध्ये घालून चॉप करूनही यामध्ये घालू शकता, पण असं केलं तरी पटकन होतात. होऊ शकता हलकंसं स्मॅश करायचे, जास्त आपल्याला असे पेस्ट वगैरे करायची नाही, थोडे दाणेदार असे राहिले पाहिजेत. तर बघू शकता हलकं हलकंसं एक मटारचे 2-3 तुकडे होतील एवढं स्मॅश करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करूया. तर अर्धा चमचा मी लाल मिरची पावडर घालते, लक्षात ठेवा आपण हिरवी मिरचीही घातली होती. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला घालते, पाव चमचा हळद, हळद आपल्याला जास्त नको, थोडीशी हळद घालायची आहे. आणि अर्धा चमचा इथे आमचूर पावडर घालते मी चटपटीत फ्लेवरसाठी. आता आमचूर पावडर नसेल तर मग चाट मसाला घातला तरीही चालेल, दोन्हीपैकी एक कुठला तरी घाला, त्यामुळे पॅटीसला खरंच खूप छान टेस्ट येते. तर हे सर्व मसाले घातल्यानंतर आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि गॅस लक्षात ठेवा एकदम मंदवरती ठेवायची आहे. त्यानंतर 2 उकडलेले बटाटे स्मॅश करून घेतलेले आहेत आणि चवीनुसार घालूया मीठ. तर बटाटे कसे उकडून थोडा वेळ तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा एक 2-3 तासासाठी, म्हणजे काय होतं त्याच्यामधला जो ओलसरपणा असतो ना तो कमी होतो आणि आपल्याला जशी पॅटीससाठी स्टफिंग हवं आहे, मिश्रण हवं आहे, तसं सुखं कोरडं आपल्याला मिश्रण मिळतं. जर ओलसर असेल ना तर पॅटीसला ती टेस्ट येत नाही. जेव्हा तुम्ही ह्याला शेप द्यायला जाता तेव्हा मग ते ना कुस्करतात फ्राय वगैरे करताना, त्या असं ड्राय आपल्याला असं हे मिश्रण हवं आहे, बघू शकता. त्यामुळे मटार ही शिजवल्यानंतर चाळणीवरती ठेवा, म्हणजे त्यातलं पूर्ण पाणी निघून गेलं पाहिजे. हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. थोडं मिक्स करून वरती घालूया थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर थोडी जास्त प्रमाणात घाला म्हणजे चवीला खूप छान लागते. आता हे बघू शकता मिश्रण थोडंसं मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये ना आपण घालतोय ब्रेड क्रम्स. तर ब्रेड क्रम्स का, तर कुठे थोडंसं ओलसरपणा राहिला असेल किंवा असं तुम्हाला असं वाटत असेल की बाइंडिंग होत नाही आहे, त्यामुळे आपण यामध्ये ब्रेड क्रम्स घातलेले आहेत. ब्रेड क्रम्स नक्की घाला किंवा मग तुम्ही कॉर्नफ्लोअर घातला तरी चालेल, पण हे सर्व गॅस बंद करून नंतर घालायचं आहे कोथिंबीर आणि ब्रेड क्रम्स. बघू शकता मिश्रण आपलं किती मस्त असं ड्राय झालेलं, असं आपल्याला हे मिश्रण हवं आहे, एकदम ओलसर अजिबात नको आहे. तर आता हे एका प्लेटमध्ये मी काढून घेतले. थोडंसं थंड करून घेतल्यानंतर आपण याची पॅटीस बनवून घेणार आहोत. एकदम गरम गरम आपल्याला याचे पॅटीस करायचे नाही, हाताला चटके बसतात, त्यामुळे थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला पॅटीस कुठल्या शेप आकाराचे हवे, छोटे मोठे, त्यानुसार तुम्ही त्याला शेप देऊन घेऊ शकता. तर एकदम आपल्याला गोल असे वगैरे शेप परफेक्ट द्यायचं नाही, हलकंसं बाइंडिंग झालं बस झालं, कारण मटार वगैरे एकदम आपण स्मॅश केलेलं नाही, त्यामुळे याला पूर्ण असं गोल गुळगुळीत असं शेप येणार नाही, थोडासा असं ओबडधोबडच शेप येणार, लक्षात ठेवा या पद्धतीने. आता एका प्लेटमध्ये मी कॉर्नफ्लोअरची थोडीशी पेस्ट करून घेतलेली, थोडेसे ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत हलके. त्यानंतर ही एक एक पॅटीस आपण जे बनवलेली आहे ती या पेस्टमध्ये डीप करायची, म्हणजे काय होतं थोडंसं हे जे ब्रेड क्रम्स आहेत ना ओलसर करून घेतल्यामुळे ब्रेड क्रम्स व्यवस्थित चिपकले जातात.
गोल गोल फिरून आपण व्यवस्थित हे ब्रेड क्रम्स लावून घेतलेले आहेत. आता ब्रेड क्रम्सऐवजी तुम्ही सुका रवाही लावू शकता. आणि हाताने हलकंसं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे काय होतं ब्रेड क्रम्स व्यवस्थित चिपकले जातात या पद्धतीने. आणि एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे, ठेवायचा. आणि पटापट आपण ह्याच पद्धतीने सर्व जे patties आहेत तयार करून घेऊया आधी, नंतर आपण फ्राय करून घ्यायचं. कारण आधी व्यवस्थित बनवून घेतल्यानंतर फ्राय करायला गेलं की जास्त वेळ लागत नाही. तुम्ही एक एक बनवत राहणार आणि फ्राय करायला टाकणार, त्यामुळे वेळही लागतो आणि मग जो पहिला टाकलेला असतो तो करपतो. त्यामुळे एकसाथ बनवून घ्या आणि नंतर फ्राय करायला घ्या. तर या पद्धतीने हलका हलका शेप देऊन या पेस्टमध्ये डीप करून आपण ब्रेड क्रम्समध्ये याला पूर्णपणे कोट करून घ्यायचं आहे. तर ही रेसिपी एकदा नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर हे patties आपले तयार झालेले आहेत. गॅस तोपर्यंत काय करायचं आहे, आपण यासाठी लागणारा डीप बनवून घेऊया फ्राय करायच्या आधी. म्हणजे डीप तयार असलं की गरमागरम आपले फ्राय झाल्यानंतर खायला पटकन होतं. तर 2 चमचे मी मॅयोनीज घेतलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये 1 चमचा चिली सॉस आणि 2 चमचे टोमॅटो केचप घेणार आहोत. टोमॅटो केचपमुळे कसं चटपटीत त्याचं टेस्ट येते. आणि आता हे यामध्ये थोडंसं veg mix, pizza mix, mix herbs, oregano तुमच्याकडे जे असेल ते यामध्ये घालू शकता. थोडंसं चिली फ्लेक्स बस. आणि हे सर्व साहित्य व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला पटापट मिक्स करून हे झटपट असं आपलं डीप patties खाण्यासाठी तयार होतं. आता हे सर्व साहित्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्ही किती patties बनवताय त्याप्रमाणे तुम्ही हे प्रमाण घेऊ शकता. तर बघू शकता झटपट असं आपलं डीप तयार झालं आहे. गॅसवरती तेलही चांगलं गरम झालेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतरच यामध्ये patties टाकायचे आहेत आणि एका साईडने व्यवस्थित फ्राय झाल्यानंतरच दुसऱ्या साईडने फ्राय करायचे आहेत. म्हणजे काय होतं, तेलामध्ये ते patties व्यवस्थित सेट होतात. तर एक मध्यम गॅसवरती आपण हे तळून घेतोय. गॅस एकदम मध्यमवरती ठेवायची आहे, बघू शकता. आणि जास्त तेलही घेतलेलं नाही आहे मी, कमी तेलामध्ये आपण हे मस्त कुरकुरीत असे हे patties फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही डीप फ्रायही करू शकता, पण या पद्धतीने ही थोड्याशा तेलामध्ये फ्राय करून घेतल्याने ही पॅटीस छान फ्राय होतात. तर मग जास्त तेलाचा कशाला वापर करायचा. तर बघू शकता एका साईडने मस्त कलर आलेला आहे. तर आता दुसऱ्या साईडनेही आपण फ्राय करत ठेवलेले आहेत. तर कुरकुरीत होईपर्यंत आपण मीडियम गॅसवरती फ्राय करून घेऊया. आतूनही मस्त आपण कसं शिजवून घेतलेलं आहे, सर्व साहित्य चांगलं तेलावरती परतून घेतलेलं आहे, त्यामुळे असं कच्चं राहणार नाही.
पटकन फ्राय होतील. तर दोन्ही साईडने बघू शकता कलर किती छान आलेला आहे. मस्त असे कुरकुरीत आपले हे पॅटीस तयार झालेले आहेत फ्राय होऊन. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर हे पॅटीस मी आता काढून घेते. तर गरमागरम असे हे कुरकुरीत पॅटीस आपले तयार झालेले आहेत. हे तुम्ही बर्गर बनमध्येही जरूर घालून खालात ना व हे डीप लावून बर्गर बनला तरीही एकदम घरच्या घरी तुमचा होममेड बर्गर तयार होईल. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली.